चलो बरं. जय मित्रांनो, मी हर्षेश सर. मित्रांनो, आपण महाराष्ट्रातील प्रत्येक युवकांच्या मनामध्ये जे असणारं स्वप्न म्हणजे पोलीस भरती आणि येणाऱ्या दोन हजार पंचवीसमध्ये जे सप्टेंबरमध्ये सुटणारी जी पोलीस भरती आहे ह्यासाठी जे जे विद्यार्थी आता आपलं स्वप्न बाळगतात, मोराशी जे जे विद्यार्थी स्वप्न बाळगतात अशा विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी टायगर अकॅडमी घेऊन आली आहे. सुवर्ण संधी म्हणजे काय आहे? आज मला माहित आहे प्रत्येक शेतकऱ्याचा मुलगा आज भरतीची तयारी करत आहे आणि त्या विद्यार्थ्याला एक सक्सेस होण्यासाठी आम्ही टायगर अकॅडमीची पूर्ण टीम आपल्यासाठी हजर आहे आणि म्हणून आम्ही त्या बॅचसाठी आम्ही नाव दिलं आहे शेतकरी राजा. मित्रांनो, शेतकरी राजा ही बॅच नाव टाकायचं कारण फक्त एकच आहे, माझा बाप शेती करतोय, मग माझ्या बापाला राजा कसं बनवता येईल, माझ्या राजाला माझ्या बापाला राजा कसं बनवता येईल, ह्यासाठी आम्ही आज बॅचचं नाव टाकून दिलंय शेतकरी राजा बॅच. आणि ह्या बॅचमधून तुम्ही नक्की तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये यशस्वी होण्यासाठी नक्कीच फायदा होणार हा विश्वास मी तुम्हाला ह्या तुम्हाला देतो. कारण की का ह्याचं कारण फक्त एकमेव एक आहे की मित्रांनो, आपण ज्या ज्या वेळेस अभ्यास करत असाल, ज्या ज्या वेळेस आपल्याला शंका येत असतील तेव्हा त्यावेळेस आपण प्रत्येक गोष्ट ही आपण एक जागेवरती उभा राहून एक जागेवरती उभा राहून आपण किंवा एक जागेवरती प्रत्येक गोष्ट आपण करणं गरजेचं आहे की आपण प्रत्येकाने समजून घेणं गरजेचं आहे की आपल्याला करायचंय काय. आपल्याला पोलीस भरती करायची ना तर आपल्याला आपण भरपूर अकॅडमीचे फीज असतात, फीज भरू शकत नाही, अनेक प्रश्न आहेत, अनेक प्रश्नामध्ये आपल्याला नीट एक काळजीपूर्वक होऊन आपल्याला तयारी करायची. त्यासाठी आम्ही टायगर अकॅडमी मिरजगाव आपल्यासाठी एक उत्कृष्ट पद्धतीने जी बॅच असते ही बॅच आपल्याला घेऊन आले. मित्रांनो, आपण आम्ही तुम्हाला परत सांगतो, शेतकरी राजा बॅच ही फक्त ओनली पोलीस भरती जे दोन हजार दोन हजार पंचवीस मध्ये जी सप्टेंबरमध्ये भरती होणार आहे ह्या भरतीसाठी आमच्याकडे पूर्ण टीम आता सध्या रेडी आहे. ती तुमचे टायगर करिअर अकॅडमीच्या ॲपवरती प्ले स्टोअरला जाऊन आपण टायगर अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून तुम्हाला ही बॅच भेटणार आहे. बॅच भेटणार आहे किती रुपयाला तुम्ही जर पाहत असाल तर खाली फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये आपल्याला सहा महिने आपल्याला टीचिंग भेटणार आहे आणि ह्या टीचिंगचा फायदा येणाऱ्या काळात तुम्हाला नक्की होईल हे विश्वास तुम्हाला मी देतोय. मित्रांनो, ह्यासाठी आपण तुम्ही जर पाहत असाल तर ह्यासाठी आपल्या मराठीसाठी जर तुम्ही पाहत असाल अजिनाथ थोरात सर आहेत, हे मराठीचे हे टीचर आहेत, ह्यांनी आतापर्यंत सा सात ते आठ वर्ष झालं फक्त मराठीचं टीचिंग करतात आणि या टीचिंगमधून आपल्या सगळ्यांचं एक नक्कीच मनोबल वाढेल ह्या विश्वास तुम्हाला. दुसरे आमचे आहेत शुभम सर, ते आहेत बुद्धिमत्तेसाठी. आपण आपल्याला मी तुम्हाला वारंवार वारंवार तुम्हाला मी सांगत असतो मित्रांनो, आम्ही यूट्यूबवरती इतके डेमो दिलेत, इतके डेमो दिलेत, हे डेमो फक्त तुम्हाला पाहण्यासाठी नाही तर येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आपल्याला यशस्वी होण्यासाठी हे डेमो आहेत. तुम्ही एक बार डेमो एक बार नीट पहा की आपल्याला बुद्धिमत्ता ही हे बुद्धीचा विकास करण्यासाठी बुद्धिमत्ता असते. ह्या विकासामध्ये आमचे शुभम सर तयार करतात. दुसरे आहेत आमचे गीते सर. गीते सर आज आपल्याला शिकवणार आहेत जी के जी एस हा विषय आपल्याला शिकवणार आहेत. हा विषय आपल्या सगळ्यांसाठी एकदम आपण सर्वांनी वाचून वाचून आपण हा विषय सॉल्व्ह करत असतो, पण नक्कीच आपल्याला ह्याच्यामध्ये गीते सर आपल्याला जी के जी एस विषय आपल्यासाठी घेऊन येणार आहेत. दुसरे सर आहेत आमचे विजय गाडेकर सर. <clears throat> विजय गाडेकर सर, त्याला मॅथ म्हणतात आपण, जे मॅथ आपण ज्याला म्हणतो, ज्याला आपण मॅथमॅटिक्स ज्याला म्हणतो आपण, हे मॅथमॅटिक्स आपल्याला उत्कृष्ट पद्धतीने आणि शॉर्ट ट्रिकने कसं शिकवायला जमल अशा पण आपल्याला ते शिकवणार आहेत. त्याच्यानंतर आमचे आहेत पाचवे शिक्षक आहेत संदीप सर, जे आपण त्याला इल्ले सर या नावाने ओळखतो, ते आपल्याला चालू घडामोडी हे विषय आपल्याला शिकवणार आहेत. चालू घडामोडी शिकवणार आहेत. ज्यांच्या डोक्यावरती सगळ्यात जास्त चालू घडामोडी असतात अशी चालू चालू घडामोडी हे संदीप सर आपल्याला शिकवणार आहेत. हे आहेत आपल्या सगळ्यांसाठी ॲपवरती आपल्या सगळ्यांना आपल्याला हे ॲपवरती एकदम उत्कृष्ट पद्धतीने शिकवणार आहेत. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा टायमिंग टेबल आपल्याला सगळ्याला माहित आहे. आम्ही ॲपवरती तुम्हाला सगळ्यांना टाइम टेबल दिला आहे. पुन्हा आम्ही तुम्हाला टाइम टेबल आता मी सांगतोय, सगळे शिक्षक तुम्हाला ओळख करून दिली. तर आमचे आजीनाथ सर जे आहेत, जे मराठीचे जे शिक्षक आहेत, हे सकाळी जे मॉर्निंगला साडेसहा वाजता लाईव्ह जाणार आहेत आणि लाईव्ह आपल्यासाठी येणार आहेत. दुसरे आमचे शुभम सर आहेत, हे सकाळी साडेसात वाजता लाईव्ह आपल्याला बुद्धिमत्ता ही जी बुद्धिमत्ताचा जो विकास वाढण्यासाठी जे आहे प्रकरण जे आहे शॉर्ट शॉर्ट ट्रिक मधून कसे प्रकरण शिकवतील हे शुभम सर येणार आहेत. त्यानंतर साडेआठ वाजता आमचे गीते सर आपल्यासाठी येणार आहेत. हे जी के जी एस विषय घेऊन आपल्याला कसं हे जी के जी एस कसं डोक्यामध्ये कसं एक शॉर्ट ट्रिकने कसं राहील हे आपल्याला समजण्यासाठी आमचे गीते सर येणार आहेत. तिसरे सर आहेत विजय गाडेकर सर, हे दुपारी दोन वाजता आपल्यासाठी लाईव्ह येणार आहेत आणि दोन वाजता आपल्या लाईव्ह येऊन मॅथमॅटिक्स कसं शॉर्ट ट्रिकने कसं शिकवायचं जमल हे जे आपल्याला काळजी भेटणार आहेत. चौथ्या पाचवे सर आमचे आहेत आमचे इल्ले सर म्हणजे संदीप सर, हे सायंकाळी पाच वाजता आपल्यासाठी लाईव्ह येणार आहेत आणि ह्या लेक्चरसाठी आपण सगळेजण आपण लाईव्ह येऊन आपण त्या त्या वेळेस आपलं लेक्चर आपण नक्की पाहणं गरजेचं आहे. कारण का तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सक्सेस व्हायचंय आणि दोन हजार पंचवीस शेतकरी राजा जी बॅच आहे ह्याच्यामध्ये राजा हा हा राजा झाला पाहिजे, म्हणजे माझा बाप राजा झाला पाहिजेत म्हणून शेतकरी राजा मी बॅच नाव दिलंय. आणि ह्यासाठी तुम्ही सर्वजण ही बॅच डाउनलोड करून, आम्ही काय मागास पैसे कमवण्यासाठी नाही, ही काय पैसे कमवण्यासाठी नाही, एक छोटासा फक्त खर्च म्हणून आम्ही एकोणपन्नास रुपये बॅच तुम्हाला फक्त बॅच दिली. हे फक्त एकमेव छोटा, तुम्हाला माहिती एकोणपन्नास रुपयामध्ये काय होऊ शकतं का? कोणत्या शिक्षकाचा पगार नाही निघू शकत, काहीच होऊ शकत नाही. पण फक्त माझा शेतकऱ्याचं पोरग, कष्ट करण्याचं पोरग आणि ऊसतोड्याचं पोरग ही पोलीस झालं पाहिजेत हा विश्वास आपल्या सगळ्यांना देऊन आपण नक्कीच हे बॅच डाउनलोड करा आणि कोणती शंका असतील तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि कॉन्टॅक्टमधून आपल्याला नक्कीच फायदा होईल ह्या विश्वास देऊ. आपण हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल असं मी ग्वाही करतो आणि आपल्या अनेक मित्रांपर्यंत आपण हा व्हिडिओ शेअर करा आणि शेअर करून आपल्या विद्यार्थ्यांना सांगा की त्याच्यामध्ये लेक्चर कसे होतात. आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला तुम्ही आम्हाला कळवा की लेक्चर कसे होतात आणि लेक्चरमध्ये आपल्याला नक्कीच कोणकोणते प्रॉब्लेम आहेत. मला माहिती प्रॉब्लेम येणार नाहीत, पण तरी वाटत असेल तर आपण कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.